नमस्कार. माहिती अधिकार अधिनियम 2005. मी Nilesh Kevat, पिंपरी चिंचवड, पुणे. माहिती अधिकार कार्यकर्ता महासंघ, या महासंघाचा एक विद्यार्थी म्हणून काम करतोय आणि माहितीच्या अधिकाराबद्दल थोडं बोलायचं असं वाटत असल्यामुळे एक छोटासा व्हिडिओ तयार करण्यात येत आहे आपल्या सर्व कार्यकर्त्यांसाठी. तर सर्व कार्यकर्त्यांना माहीतच आहे का 28 सप्टेंबर हा माहिती अधिकार दिवस आपल्या भारतासाठी एक कायद्याच्या वतीने साजरा करण्याकरिता आपल्याला संधी देण्यात आलेली आहे. तर विषय असा आहे का घटना तयार करताना घटनेमध्ये जर त्यांनी ठरवलं ना, ह्या म्हणजे IAS अधिकारी यांची एक टीम फ्रेम तयार केलेली आहे घटनेमध्ये लोकशाहीसाठी. त्यामध्ये आमदार नसेल, खासदार नसेल, तरी पण हे देशाचे या ॲडमिनिस्ट्रेशन चालू राहील. पण आता ISI अधिकाऱ्यांना समोर भ्रष्टाचार होतोय, म्हणजे ISI अधिकाऱ्यांच्या समोर भ्रष्टाचार होतोय, तरी सुद्धा ते सर्व गप्प आहे. म्हणजे एक आपल्या भारताचा नागरिक म्हणून आपल्यासाठी ही खूप अवघड गोष्ट आहे असं मला वाटते. सगळ्या IAS अधिकाऱ्यांनी जर ठरवलं की का भ्रष्टाचार हा देश, आपला भारत देश भ्रष्टाचारापासून मुक्त व्हावा, तर सगळ्या जर IAS अधिकाऱ्यांनी असं ठरवलं तर एका दिवसामध्ये, किती, एका दिवसामध्ये सगळे ISI अधिकारी महाराष्ट्रच नाही तर पुरा देश भ्रष्टाचार मुक्त करू शकतो. त्या घटनेमध्ये तसं तयार करून ठेवलेलं आहे, परंतु ते तसं होत नाही. त्याकरिता माहितीचा अधिकार अधिनियम 2005 या कायद्याद्वारे आदरणीय सुभाष बसवेकर सर, माहिती अधिकार कार्यकर्ता महासंघ, या महासंघाचे संस्थापक अध्यक्ष यांनी आपल्या कार्यकर्त्यांसाठी खूप चांगली एक प्रेरणा, खूप चांगले एक प्लॅटफॉर्म तयार करून दिलेला आहे. आणि त्या प्लॅटफॉर्मवर आपण काम करत असताना त्यांनी दिनांक म्हणजे काल दिनांक 30/8/2024 रोजी सरांनी ऑनलाईन व्हिडिओ कॉन्फरन्स मार्फत गुगल मीट घेतली. संध्याकाळी 9 ते 10 वाजेपर्यंत एका तासाच्या मीटिंगमध्ये सरांचं खूप मोलाचं मार्गदर्शन आपल्या कार्यकर्त्यांसाठी लाभलेलं आहे आणि सरांनी खूप छान मार्गदर्शन सर्व कार्यकर्त्यांना केलेलं आहे. महासंघाचे संस्थापक अध्यक्ष यांच्या मार्गदर्शनाने आपण माहिती अधिकार दिवस 28 सप्टेंबर 2024 हा संपूर्ण भारतभर, महाराष्ट्रातच नाही तर संपूर्ण भारतभर कसा साजरा करावा अशी त्यांनी आपल्याला खूप छान माहिती दिलेली आहे. आणि त्या माहितीच्या आधारे मी एक माहिती महासंघाचा विद्यार्थी, माहिती अधिकार कार्यकर्ता म्हणून आपणा सर्वांना विनंती करतो की सरांनी दिलेल्या मार्गदर्शनानुसार सर्व कार्यालयाला पत्र देऊन सर्व कार्यालयासोबत आपण एक चार चार, पाच पाच, 10-10 लोकांच्या एक टीम वर्क असं म्हटलं तरी चालेल, एक पत्र घेऊन जाऊन त्या कार्यालयाला, ऑफिसला, तर त्यांना सांगावं का माहिती अधिकार दिवस, कारण का ते हे काम करत नाही. आपण जागृत व्हावं लागल, आपल्याला त्यांना कळवावं लागल आणि हा जनतेचा कायदा आहे, जनता जागृत करणं हे काम आहे. आणि हे असं काम करताना मला ह्या कामात विद्यार्थी म्हणून मी अभ्यास करतो आणि सरांचे मार्गदर्शन मला खूप वेळोवेळी लाभतात. त्या कारणास्तव मला एक सांगायची इच्छा झाली, त्यामुळे मी हा एक छोटासा व्हिडिओ बनवला आहे. आणि 28 सप्टेंबर 2024 माहिती अधिकार दिवस म्हणून हा आपल्याला संपूर्ण भारतभर छान पार पाडायचा आहे आणि लोकांना जागृतीचं आपल्याला याच्यातून एक वैशिष्ट्य दाखवून द्यायचं आहे. एवढंच माझं सांगणं होतं. धन्यवाद.